एनसीपीचे सहा आले होते, तुमचा उपसभापती करू, त्याला त्यांनी नकार दिला आणि मग मी छातीवर दगड ठेवून मी निर्णय घेतला. मग आणि याला अशी बोलू की अण्णा तुमचे माझ्यापेक्षा जास्त आहे. जसं काय काँग्रेसमध्ये काँग्रेसचे आमदार कमी होते पण एनसीपीचे आमदार जास्त होते. त्यावेळेस एनसीपीने मनाचा मोठेपणा दाखवला आणि विलासराव देशमुख सहमतीचे मुख्यमंत्री झाले. मी म्हटलं अण्णा तुम्ही या पद्धतीने केलं तर सभापती काँग्रेसला द्या, उपसभापती तुमचा देऊ, आपण एक नवी आघाडी या तालुक्यामध्ये करू. याप्रमाणे घडलं, आघाडी झाली. सातला अनिल अण्णा मी एकत्र आलो, उपसभापती सेना, वैशाली सभापती झाली. ती पण कशी झाली कारण लोकांना काही अजून त्याचा संभ्रम आहे. सगळे काँग्रेसच्या मागे होते की मला करा मला करा. मी म्हटलं बा मी चिठ्ठी टाकतो. निफाड कारखाने गेस्ट हाऊसला चिठ्ठी टाकली दादा, आणि चिठ्ठीमध्ये वैशालीची चिठ्ठी निघाली आणि मग ती सभापती झाली. आणि मग तिथनं अनिल अण्णाशी जोडलो गेलो. दरम्यान सातलाच हाच प्रयोग झाला होता नगर परिषदेचा, तो झाला. त्यावेळेस मी विलासराव देशमुखाकडे त्यावेळेस ती थांबवली आणि ती सतरा वर्षांनी ती परत आली. आपण तिचं स्वागत केलं. कारण शेवटी ग्रामपालिकेला मर्यादा असतात, फंडिंगचा प्रॉब्लेम येतो. उगाच आपण स्वतःचे उत्पन्नाचे मार्ग निर्माण केल्यामुळे आपण गावाची दिशा आणि दशा बदलू शकतो. याला कारण आपलं उत्पन्न वाढलं. जसं एखाद्या कुटुंबाचं जर शेतीचं उत्पन्न वाढलं तर त्याच्या येते. तसंच आपण उत्पन्नाचे मार्ग वाढले आणि जेवढं करणं शक्य होतं तेवढं आपण करत गेलो. परंतु आता गावाचा जर आवाका पाहिला तर ते आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलो तर ते नाकारून चालणार नाही. आणि मग नगर निर्णयाचं आपण स्वागत केलं, आरक्षण एस टी पडलं त्याचं स्वागत केलं आणि हा म्हणता निवडणूक येऊन ठेपली. आणि कार्यकर्त्यामध्ये एक नवचैतन्य होतं. मी तर अनेकांना बोललो होतो, मी ग्रामपंचायत निवडणूक शेवटची लढणार आहे अशी मी जाहीर केलं होतं, परंतु माझे काही कार्यकर्ते मला स्वतः बसून नाही, नाना ही पहिली निवडणूक आहे, एकदा तुम्ही ही मार्गस्थ करून द्याल मग आम्ही पुढच्या पंचवर्षीपासून आम्ही स्वतः तुमच्याकडून मार्गदर्शन करून आम्ही लढू. मला आज वय माझं सत्तर आहे, मला त्यांना होकार द्यावा लागला की गावाची घडी बसून द्यावी. जसं एखादा करता माणूस म्हणतो ना, मी तुम्हाला इतके बाग लावून देतो, इतके हे करून देतो, मुलांना बाबा तुम्ही हे सांभाळा. त्या भूमिकेतनं मी त्या निर्णयापर्यंत आलो आणि मनाची तयारी केली की आता आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं. सामोरं जात असताना मी कार्यकर्त्याचा उत्साह पाहिला आणि मग सगळी तयारी असताना, यश टप्प्यात असताना मला निवडणुकीचे गणित किंवा मी काही ज्योतिष नाहीये, परंतु ज्या ज्या मला त्या निवडणुकीचे गणित मला थोडे समजतात, त्याहून मी जशी मागची ग्रामपंचायत निवडणूक झाली, मला अनेक जण म्हणायचे गावात काही भास्कर बनकर तीन नंबरला, दुसरा गट माझा भास्कर नंबर तीन बनकर तीन नंबरला. मी कार्यकर्त्यांना उत्साह देत होतो की नाही आपण निवडून येणार. हा माझा आत्मविश्वास खरा ठरला. तो केवळ जनतेच्या प्रेमापोटी या ह्याच्यामध्ये मी निवडून आलो आणि बावीस महिने मला या गावाची सेवा करण्याची संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी मला जाणीव झाली की फंड वरून काही येत नव्हते. बावीस महिन्यामध्ये तात्या एक रुपयाचा निधी आपल्याला शासनाकडनं मिळाला नाही याचा मी अनुभव घेतो. आणि मग मी थोडा विचार केला की शंकरराव चव्हाणांचं घर असेल, विखेंचं घर असेल, अशा अनेक मोठमोठे राजकीय घराणे की ज्यांना काँग्रेसने सगळं दिलं, ते सुद्धा या मुद्द्यावर आले की विकासाच्या मुद्द्यावर काहीतरी तडजोडी करावं लागतं, त्या कोणाशी कराव्या हा माझ्या पुढे संभ्रम होता. त्या संभ्रमामध्ये मी शेवटी कार्यकर्त्याची भावना होती की तुम्ही शिंदे सेनेत आपण जाऊ शकत नव्हतो, बीजेपीत बोलणी झाली, पण तुम्ही म्हटलं होतं की काही लोकांना बाजूला ठेवलं तर मी तुमच्यात येईल, अन्यथा मी तुमच्या पक्षात येणार नाही. मग दोन दिवसानं त्यांचा काही प्रश्न माझे उत्तर नाही आलं. मग हे वारं सुरू झालं, कालपासून मला सारखे फोन यायला लागले की नाना आता निर्णय घ्या. म्हटलं मी आता थोडासा दूर गेलोय, म्हटलं आता माघारी नाहीये, माझ्या बोलणे चालू नाही. तुम्ही ती संधी जर मला सेकंड इयरला पाचारण केला तर कदाचित सर मी परेशभाई अक्षय मी तुमच्या पक्षात आलो असतो, सगळ्यांना विचारून आलो असतो. पण दोन दिवस यांनी काहीतरी सांगितलं, हे छातीत पण सांगत होते की नानाचा पक्ष आम्ही रोखला. तिकडे चला, मी काही एवढा काही मोठा नाहीये, तर जरा तुम्ही यशस्वी झाले. परंतु मग त्यांच्या लक्षात आल्यानंतर काल दिवसभर दोन तीन लोक सारखे संपर्कात होते, नाना आज मुंबईला जायचं उद्या म्हटलं ना, माझी मुंबई पिंपळगाव आणि ही जनता, मतदार हा माझा राजा आहे आणि त्यांचा जो ट्रेंड मला दिसत होता. बरं, ही काही निवडणूक मी आता त्या नगर परिषद कुठं नाही निर्णय घेत, पिंपळगाव शहरामध्ये ज्या ज्या संस्था ते जोडल्या जातात त्या आपल्याला सर्वांच्या सहकार्याने आणि सन्मान, तिथं मी ते बोललो की तुम्ही एक लक्षात घ्या, मला कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे माझ्याशी चर्चा करता, मला आग्रह करता, बीजेपीचे कॅबिनेट मंत्री मला आग्रह करता, तेव्हा समजून घ्या मी कोणत्या योग्यतेचा आहे. माझा आणि माझ्या कार्यकर्त्याचा सन्मान होत असेल, म्हणजे एखादा माझा कार्यकर्ता चांगल्या योग्य स्थानावर काम करत असेल तर त्याचा सन्मान झाला पाहिजे. शेवटी कुठेतरी जसं आपण प्रत्येक गोष्टीत एक तडजोड असते. उद्या आपण एखादा व्यवहार ठरवायचा तरी आपली तडजोडीची मिटिंग असते, एखादा वाद झाला तरी तडजोडीची मिटिंग असते आणि त्याच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन असतात. त्या माझ्या मी मांडल्या, त्यांनी त्या मान्य केल्या आणि मान्य केल्यानंतर मी म्हटलं एकदा तुमच्याशी साधू संवाद साधू. आणि मग आज एक मिटिंग होणार आहे आणि हे सगळं करताना ते म्हणजे अजित दादाशी, अजित दादा पवार हे तुमच्या अगोदर माझे मित्र आहे, त्यामुळे मी काही असा लय मोठा कार्यक्रम पेंडॉल देऊन मला काही प्रवेश नाही. माझं मी छोटा माणूस आहे, मला साध्या पद्धतीने मी फॉर्म भरीत हीच माझी प्रवेश. लय लय जावा लवाजमा घेऊन जा, ते गळ्यात टाका, झेंडा फडकावा, हा शो मला सुद्धा हसू नका, माझ्या ह्याच्यात नाहीये. मी तसं कधीच केलं नाही. शिवसेनेचा गेलो त्यालाही ते अनिलांच्या आग्रापोटी गेलो. आता मी तुमच्या नेत्यामुळे कधी ती जनता जनार्दन आहे आणि जनता जनार्दनाचा कौल जो होता की नाना काही करा, मग आपले व्यापारी असतील, अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील, दलित असतील, सगळ्यांची भावना होती नाना काही करा, पण आपण एकत्र व्हा, आपल्याला निधी आणायचा असेल, गाव लय मोठं झालेलं आहे आणि याला तुम्ही कमी पडा. उद्या तरी तुम्ही आपला नगराध्यक्ष बसला, तुम्ही उपनगराध्यक्ष झाले तरी आपल्याला अडचणी येणार आहे. तेव्हा मी केवळ गावाचा विकास हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून, कारण रस्ते बांधणं, गटार बांधणं ही डेव्हलपमेंट नाहीये. डेव्हलपमेंट एक काहीतरी नाविन्यपूर्ण या शहराला ज्याची गरज आहे. आपल्याकडे नाट्यगृह नाहीये, आपल्याकडे स्विमिंग पूल नाहीये, अनेक भागात आपल्याला अभ्यासिका नाहीये, मोठं भव्य क्रीडांगण नाहीये, अजून आपली शिवसृष्टी आपल्या इथे साकारलेली नाहीये. अशा अनेक जे काही कामं राहिलेली ती जर कामं करायची असेल तर आपल्याला सत्तेबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाहीये संजयलालजी. म्हणून आज माझ्या मनातली घालमेल जी होती मी तुमच्या पुढे विशद केली. मला मी छातीवर दगड ठेवून मी तुमच्या सहकार्याने, पूर्वी सर तात्यांना माहिती आहे, निवडणूक विधानसभेची असेल आणि समोर जर घड्याळ निशाणी असेल, तुम्ही कार्यकर्त्यांना सूचना करायची, कोणीही मतदान दिवशी घड्याळ घालून यायचं नाही. हा मला अशा सांगितलं जे एक कलम असायचं. त्याचं कारण असं होतं, तुम्ही आले मतदानाला आणि मला टाइम बघायची वेळ आली तर सर म्हणजे नानाने मला घड्याळ खुणव खुणवलं बरं का. म्हणजे इकडे मी काटेकोरपणे माझं लक्ष असतं आणि मी त्या दिवशी मुद्दाम प्रत्येकाला घड्याळ घरी ठेवायला लावायचं आणि मग निवडणुकीत उभे राहा. आणि मैत्री असेल, मैत्री जपा, पण निवडणुकीत संपते नंतर तुम्ही एका गळ्यात गळा घाला. किंवा मतदानाच्या दिवशी समोर आपला मित्र आहे पण त्याच्याशी बोलू नका, ही माझी इथे कडक भूमिका असते सर. कसं होतं, मतदार राजा येतो आणि समोरचा उमेदवार आहे आणि मी त्याच्याशी बोलतोय, त्या ते म्हणते अरे हे गळ्यात हात घालून हे बोलताय आणि कशाला आपण कोणाशी वाईट व्हायचं. म्हणून थोडंसं माझा स्वभाव याचा मला फटका बसतो, परंतु नाईलाज आहे तसं केल्याशिवाय. म्हणून मी कधी सत्तेत होतो कधी सत्तेत नव्हतो, परंतु तर आजच्या काळामध्ये चाळीस वर्ष राजकारण करताना अनेक प्रसंगाला मी सामोरं गेलो. जय पाहिला, पराजय पाहिला, पण मी फसलो नाही. माझी एक भूमिका असायची की समजा एखाद्या समजा मी निवडणुकीत पडलो जिल्हा परिषद, तर दुसऱ्या दिवशी आपला रुटीन कार्यक्रम, जिथं आपल्याला मित्र भेटतात तिथे जाऊन बसणं भेटणं, पडलो काल पडलो आजची इनिंग परत सुरू करायचं. माझं एक ध्येय असतं की एखाद्या निवडणुकीत जर मी पडलो तर दुसऱ्या दिवसापासून पुढच्या पाच वर्षाचं माझं गणित माझ्या डोक्यात चालू होऊन जातं. आपण पडलो मग काय जोडायचं. म्हणून बावीस महिने जे काही झंझावात आपण या गावामध्ये उभारला आणि मग लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, फोन आले, तालुक्यातनं आले, नाना तुम्ही योग्य निर्णय घेऊन राहिले. इवन मी माझ्या सगळ्या भावना जवळजवळ पाचशे शब्दात असतील, मी अनिल अण्णाला रात्री बारा वाजून एक मिनिटाने मी सगळ्या माझ्या भावना अनिल अण्णाला कळवल्या. अनिल अण्णांनी मला पंधरा मिनिटात त्यांच्या भावना कळवल्या. मी म्हटलं राजकारण राजकारण ठिकाणी, मैत्री मैत्री ठिकाणी, मी एक नवा निर्णय घेतोय. असं नको वाटायला का तुम्हाला मी आमदार ठेवून निर्णय घेतो. म्हणून बरोबर बारा वाजले आणि मी ती पोस्ट अण्णाला पर्सनल मी सोडून दिली. त्यांनी मला सन्मान सांगितलं, नाना ठीक आहे तुम्ही तो निर्णय घ्या, माझा तुमचा. मी म्हटलं मला ना उद्धव ठाकरेबद्दल नाराजी, ना अनिल अण्णाबद्दल नाराजी, नाराजी काहीच नाही. पण म्हटलं अण्णा मला गावाचा विकास बनवायचा आहे आणि मला एक शेवटची इनिंग मला लोकांच्या स्मरणात राहील अशी मला करायची असल्यामुळे मला जायचं आहे. त्यांनी मला सांगितलं नाना तुमचा निर्णय योग्य. त्या ठिकाणी मी बी डबल माइंड झालो होतो मध्यंतरी. म्हणलं अण्णा तुम्ही जर त्याच वेळेस ऐकला असतं तर ही वेळ माझ्यावरच नसते आली. कारण आणि अण्णाला अजित दादांनी विधानसभेला अगोदर कॉल केला होता, दोन मिटिंग झाली, पण अण्णांनी नाकारल्या. आता त्यांनी का नाकारल्या? मी आता गावासाठी तुमच्या रेट्यामुळे आपण अजित पवार गट घड्याळ निशाणी हिच्यात आपण सगळे जाऊ. आता इथं भाजपचे आहे, आमचे कौतुक तळेकर आहे, सगळ्या पक्षाचे आहे, परंतु जसं आम्ही पक्ष बाजूला ठेवून मदत करत असतो किंवा चव्हाण साहेब होते, तुमचे बीजेपीचे खासदार असायचे, आमचे अख्खं कुटुंब चव्हाण साहेबांबरोबर राहायचं काँग्रेसमध्ये असून नाही. त्यामुळे पक्षापेक्षा माणूस आणि आपल्याला काय हवंय त्याच्यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती. आपल्याकडे आजही पंचवीस नाही सव्वीस नाही बावन्न आहे, डॉक्युमेंट झाले, सगळं झालं. पण माझी विनंती आपल्याला असे राहील की आता या तडजोडीमध्ये जागा वाटपावर घोडा आलं होतं, मी कुठेतरी आपण एक होतो, परंतु माझ्या विचाराचे मला पंधरा लोक मला पाहिजेत आणि शेवटी त्यांनी पंधरा नावाला सहमती दिली आणि मग मी होकार दिला. कारण शेवटी मी पण राजकारण करतो आणि त्यामध्ये हे असणं गरजेचं होतं. ते म्हणे नाना तुम्ही पक्ष देता हेच आमच्यासाठी लय मोठं आहे. मी म्हटलं आता पंधरा पेक्षा सव्वीसच आपले म्हणून त्या पद्धतीने आपण सामोरं जाऊ. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती एवढीच राहील, मी घेतला निर्णय आजही माझ्या मनात चिलबशी घेतला, परंतु विकासासाठी आणि पिंपळगावच्या जनतेच्या मनातलं पिंपळगाव, सुंदर पिंपळगाव, स्वच्छ पिंपळगाव हे पूर्ण करण्यासाठी हा निर्णय मी जाहीर करतो आणि आपण सर्वांनी त्याला साथ द्यावी एवढी माझी आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.